विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज पंचवीस टक्के पुढारी शंभर टक्के उधारी.
ए माया, पॅकेट लागणार आहे खाली.
काय कशाला याला?
या मुंड्या खाली पॅकेट टाक एक. पॅकिंग घे, पॅकिंग घे.
ये ये टाक का?
हा, टाक टाक टाक. थोडा थोडा सरळ करा.
लाफा द्यायचा.
टप्पे लावा इटाची खाली मोठी चांगली.
हम्म थोडं इथंच लावून पण. तात्या आज लय दमलोय, लय काम होतं आज.
तू शाळा कसं करतो?
करतोय बाहेरून.
शाळा करतो ना, तुला काम बी करावं लागणार आहे.
तुझा ना तू कवर झोपतोय.
महेश उठ ना, तुला कामावर जायचं का नाही?
मला नाही जायचं आज कामाला.
ऐक ना, तुला ते मशीनवालीकडे जायचं ना फाटे?
हा जायचंय तिच्याकडं. हाय का द्यायला पैसे? काय दात पाडून द्यायचे का तिला?
येतोय ते झंपराचे. आणि हे महेशच्या आजी आजीला आहे ना.
बया, आज कुठून सूर्य निघाला, चक्क मला न मागतो पैसे.
आणि हे महेशच्या आजी आजीला दी.
त्यांना का म्हणून द्यायचे?
अरे दी, तुला काय करायचं? तुला तो हे भेटले ना झंपराचे.
काय करायचं म्हणजे काय पैसे झाडाला लागलेले आहे का? खैरात वाटायचे का लोकांना? हा, कशाला द्यायचे त्यांना पैसे? ते बी पाचशे रुपये.
अरे त्यांचे होते माझ्याकडे, तू दी.
कशाचे होते तुमच्याकडं? कशाचे होते?
तुला पुढचं रान आणते का? तुला सांगितले तेवढे काम कर.
मग विचारल्यावर तुम्हाला सांगायला काय होतं? कशाचे पैसे होते त्यांचे तुमच्याकडे?
मी तुला सांगितले ना, तो झंपराचे तुला दिले ते पाचशे त्यांना दी, बाकी पुढचं रान आणू नको.
यांना काय माझं पडलंच नाही, नुसतं काम काम कामच चाललंय यांचं.
काय रे महेश, काय करतो? ठेकेदार तुला विचारत होता.
बाप ऊस तोडितो, तो पण ऊस तोडायला जायचं.
हो, तिथं माझ्याकडे पैसा नाही आहे. तिथं ऊस तोडून माणसाचं हे पा हे झालंय.
नाही ऊस तोडायला जायचं, पैसा नाही इथं खायला.
का रे, काय टेन्शन मध्ये काय? काम कसं चाललंय रे?
चाललंय.
व्यवस्थित चाललंय ना? पैसे देतो का तू टायमाच्या टायमाला?
देतो ना.
जेवला का?
जेवलास का नाना? माझ्या आई वडिलांनंतर तुम्ही एक मी वाचताल की तुम्ही मला विचारले जेवलास का?
अरे महेश, तुझे आई वडील ऊस तोडायला तिकडे, त्यांचा काय फोन बिन येतो का?
येतो कधी मध्ये.
काही अडचण नाही ना? असली काय अडचण तर मला सांगत जातो. हा जा मग.
हा, लाईट
यावा सुट्टी झाली काय? जेवा जेवा जेवा. काय करतो रे?
काय नाही, कामच चालू आहेत.
चल तू माझ्या संग.
कुठं?
चल म्हणतो तू, ते काम राहू दे, चल तू माझ्या संग.
काय झालं पण? झालं काय पण?
अरे तू चल, मी सांगितलं तेवढं का ऐक.
हो, कुठे घेऊन चालले कारागीर आमचा?
ते उद्यापासून कामाला येणार नाही,
का बरं?
त्याला काम आहे दुसरं, उद्यापासून कामाला येणार नाही. ते तुम्ही काय उचल दिली असली तर ती उचल भेटून देईन, देईन मी देईन त्याचे पैसे.
उचल दिली त्याला.
किती दिली उचल?
पाच पाच हजार रुपये उचल आहे.
हा देईन तुम्हाला मी उद्या पाच हजार रुपये आणून देईन. ए तू बस रे, चल गाडी.
बरं, काम थांबणी आमचं त्याचं काय आहे?
अहो आय करा तुम्ही, तुम्हाला देतो ना तुमच्या, तुम्हाला तुमच्या पैशाची आहे ना, तुम्हाला उद्या पैसे देईन.
असं ना करू. बर, हा दिले.
तुमचे पाच हजार रुपये दिलेत ना तुम्ही त्याला, मी देईन आणून. ए पर्या बस चल.
अहो नाना, झालं काय पण?
अरे तू बस, तुमच्या पैशाची काळजी नका करू, पैसे आणून देईन मी.
जा घे बॅग भरून.
अहो नाना, जायचंय कुठं पण?
अरे तुला सांगितलं तेवढं ऐक ना, बॅग भर आणि लवकर ये, चल.
नाना, तुम्ही मला इकडे कुठं आणले हो?
हा आता बघ ना, तुला दिसन ना कुठं आणलंय. हा चल.
नाना, तुम्हाला कसं काय माहिती मला भरती करायची होती ते?
हा मला कसं काय माहिती, तू नको त्याचं टेन्शन घेऊ. तुला फक्त ज्याच्यासाठी आणलंय ते तू आता जिद्दीने कर. नमस्कार सर.
हो नमस्कार नमस्कार, या बस. ठीक बरं, घे बस, तू पण बसून बेस. काय म्हणता?
सर तुम्हाला मागच्या वेळेस नाही का मी दोन चार दिवसापूर्वी आलतो, तुम्हाला बोललो होतो ह्या मुलाबद्दल.
बरोबर बरोबर. हां हां बरं, म्हणजे वडील हेच याचेच वडील ऊसतोड काम करत का?
ते हा उस्ता ऊसतोड कामगार आहेत, आई वडील पण दोघं पण गेले, आजा आजीपाशी राहतोय हा, आणि याची तळमळ आहे भरती व्हायची.
अच्छा, तुमच्या शेजारी आहे. हां. हम्म.
तर मग मी म्हटलं चला अकॅडमीला, तुम्ही म्हणले आपण थोडंफार सहकार्य करू.
हा, तुमचा एक विषय झाला की मी त्याला थोडीफार मदत करतो आर्थिकदृष्ट्या, तुम्ही थोडंफार सहकार्य करा.
हा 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 हाच मुलगा सर.
हाच मुलगा असतो. याच्या अगोदर काय करतात बाळा तू?
हो, बारावी वगैरे केली, मग त्याच्यानंतर मी
तुझी इच्छा आहे मनापासून तयारी आहे, भरतीची तयारी आहे.
हो आहे ना.
तुला असं वाटतं की आपल्या आईवडिलांचे दिवस आपल्यामुळे थोडेसे बदलावेत, त्यांची जी कष्ट आहे ती कष्ट कुठेतरी कमी व्हावे?
आहे.
चला ठीक आहे, काही हरकत नाही. हं? थोडंफार अकॅडमी तुला सहकार्य करेल, फक्त तू इमानदारीने मेहनत कर.
नाना, तुमच्या मुलाची ॲडमिशन प्रोसिजर जी आहे ती आता कंप्लीट झालेली आहे.
येऊ का रमेश, चांगला अभ्यास कर, हा प्रॅक्टिस चांगली कर. हा
नाना, जे कुणी नाही केलं ना ते तुम्ही केलं, माझ्या आई बापाने पण नाही केलं. आजी आजोबा तर लक्षच देत नव्हते, नुसतं कामाला पाठवायचे.
जाऊ दे महेश, मला तुझ्या एवढी धडपड दिसत होती, तुझी इच्छा मी पूर्ण केली. चांगला अभ्यास कर. हा येऊ का मग मी? हा गप बरं ना, लक्ष राहू द्या. हा? येऊ का? हा अभ्यास कर चांगला, प्रॅक्टिस कर. हा पोरांनो लक्ष राहू द्या, नवीन आहे.
अरे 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 ते दार उघड, घरात कुत्रे मांजरे येते, झोप काही खाऊन जाते. अरे अरे उठ ना,
अगं बाय, तुम्ही कधी आले?
आत्ता चालू आहे.
अगं, मला झोपच लागली बाय.
अरे काय झोपती, ते कुत्रे मांजरे जाते ना, काय टोपल्या त्याच्यात तोंड घालते ना. आलोय त्या महेशला सोडून, आलोय सोडून.
आले का? बरं झालं, चांगलं झालं.
अरे ते सगळं चांगलं झालं, पण ते तो सांगितलं म्हणून बरं झालं ना. हा, नाही तर मग मी कसं काय त्याला, मला तर मस्त मदत करायची, मग हे मस्त मन तळमळत होतं, पण कसं करावं हेच माझ्या ध्यानात यायला.
हम्म. हम्म.
पण तू सांगितल्यामुळे मी पुढाकार घेतला आणि त्याला अकॅडमीमध्ये घातलंय.
अहो ते उगं तुम्ही मला त्या दिवशी म्हणले त्यांना पैसे देऊन ये म्हणून मी त्यांच्या घरी गेले आणि ते सगळं ऐकलं.
नाही, आज मला नाही जायचं कामावर, मला अकॅडमी पाहायला जायचंय.
एक टाइम तू उड्या मारती, जा ना कामावर.
उठला की अकॅडमी अकॅडमी करतोय. इथं ऊस तोडून माणसाचं हे पा हे झालंय.
बाप ऊस तोडितो, तो पण ऊस तोडायला जायचं.
देव कोणाला आणि कोणाला मदतीला पाठवतो. आता मी ते काय ऐकावं, तुम्हाला काय सांगावं आणि तुम्ही काय त्याला मदत करावं.
सावधान, रेड विश्राम. अप, एक, अप, दोन.
काय रे? अरे दोन दिवस झाले तो आलेला, तर सरचा फोन आलता मला. हा, लाज वाटली पाहिजे तुला, तू अकॅडमी मधून इकडं घरी आलास. काय कोणत्या परिस्थितीत मी तुला भरती केलं अकॅडमीमध्ये? हा अय, अरे मी तुला सांगतोय महेश, अय मला ते सांगू नको. पहिलं अकॅ बॅग भरायची आणि अकॅडमीला जायचं.
आणि लयच पहाट उठ होते, ते पहाटच पाळायला लावतेत.
अरे
माझ पायाचे पार असे तुकडे पाडायला लागलेत.
तू हे तुकडे होऊ दी, अकॅडमीला जा. आई बापा ऊस तोडीतेत, त्या आजा आजीची तरी इच्छा नव्हती का? पण मी पुढाकार घेऊन तुला घातलंय तिथं. इथं जायचं का बापा संग आई संग ऊस तोडायला मग? अरे तिथं माल कालीत होता, गज तोडीत होता. अरे इथं तो गुडघ्याचे हातपायाचे जरी तुकडे पडले तर पडू दे, हे दिवस निघून जाते पण आयुष्याचं कल्याण होईल. तुला कोणत्या परिस्थितीत अकॅडमीला मी घातलंय ती माझी मला माहिती, तुझ्या आता अपेक्षा दिसती मला. बॅग भर आणि अकॅडमीला जा, निघ. परत हे तोंड दाखवायला नको येऊ मला.
महेश, तू आणि इथं परत अकॅडमीतून पळून आला ना? हा थांब. ओ ओ इकडे हे बघा, हे सोंग हे बघा, हे परत अकॅडमीतून पळून आलंय.
काय रे? अय काय रे अकॅडमी मध्ये वय इकडे थोबाड घेऊ नको येऊ.
पहा ना मुंडे कशी खालून खाली करून उभा उभा आहे. अरे आता काय झालं बोलशील का?
काय झालं रे? काय झालं महेश?
ये बाया, काय झालं रडायला?
हा काय झालं?
हा
मी भरती झालो नाना.
भरती झाला? खरं काय?
भरती आला
फक्त अरे तू तर म्हणली ना. हा महेश बाळा,
खरंच? अगं बाया माझा महेश,
लय आनंद झाला रे, लय आनंद झाला.
अय्यो.
असू दे बा, असू दे, सुखाचं राहा, सुखाचं राहा. देव करो तुझे सगळे स्वप्न पूर्ण हो.
आणि देशाची सेवा कर महेश, तू देशाची सेवा करायची, आम्ही शेतीची सेवा करू. आणि ह्या शुभेच्छा पंधरा ऑगस्टच्या सर्वांना.
मला काय म्हणायचं ऐक ना, आपल्या आई वडिलांची, आपल्या समाजाची, आपल्या देशाची, आपल्या मातृभूमीची आता सेवा आणि रक्षा तुला करायची.
नमस्कार मंडळी, राम राम. पंधरा ऑगस्टच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
आमचा युट्यूब चॅनल विलास पंडित मेहेकरीकर, पंचवीस टक्के पुढारी, शंभर टक्के उधारी.
या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.